नमस्कार मित्रांनो, मी Chetan Ambhore Patil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे ती म्हणजे तुमचं पासिंग कितीला होणार, तुमचं हा पॅटर्न जो नवीन आलेला आहे 6 डीन कमिटीनुसार, त्याच्यामध्ये तुमचं mid, pre mid, post mid, त्याच्यानंतर तुमचं थेअरी, प्रॅक्टिकल, प्रॅक्टिकलला किती मार्क, क्रेडिट काय, सगळ्या सगळ्या गोष्टींची इन्फॉर्मेशन जी आहे तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्टार्टिंगपासून एंडपर्यंत नक्की बघणार असाल तुम्ही तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया.
मला माहिती आहे मित्रांनो, हे समजून घेता घेता तुम्हाला नाकी नऊ आले असतील, पण आपण आता अगदी सोप्या भाषेत हे समजून घेणार आहोत. त्यासाठी मला तुमचं पूर्णपणे अटेन्शन पाहिजे, तुमचं लक्ष पाहिजे याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे कोणत्या बॅचसाठी लागू आहे? सगळ्यात अगोदर म्हणजे हे चारही युनिव्हर्सिटीसाठी लागू आहे आणि जे विद्यार्थी आता सध्या फर्स्ट सेमला आहेत, म्हणजे 2025-26ला ज्यांचं ॲडमिशन झालं ते विद्यार्थी, आणि जे थर्ड सेमला आहेत ज्यांचं 24-25ला ॲडमिशन झालं ते विद्यार्थी, या सगळ्यांसाठी ही नवीन पद्धत जी आहे मूल्यमापनाची ती लागू आहे. तुमच्या क्रेडिट्स वगैरेची, तुमचे पासिंगची ही नवीन पद्धत जी आहे तर ती लागू आहे. त्यानंतर मित्रांनो, आता एक महत्त्वाचे तीन गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये लक्षात ठेवा. काही सब्जेक्ट जे आहेत तर ते थेअरी प्लस प्रॅक्टिकल असतात, काही जे आहेत तर ते फक्त थेअरी असतात, काही जे असतात ते फक्त प्रॅक्टिकल असतात, ज्याला तुम्ही 1+1चे सब्जेक्ट म्हणता है ना, किंवा ज्याला तुम्ही 1+0चे सब्जेक्ट म्हणता है ना, किंवा ज्याला तुम्ही म्हणता मित्रांनो 0+1चे सब्जेक्ट. तर इथं 2+1सुद्धा येऊ शकतं है ना थेअरी प्लस प्रॅक्टिकलमध्ये, आणि या ठिकाणी 2+0सुद्धा येऊ शकतं. तर अशा प्रकारचे वेगवेगळे सब्जेक्ट असतात मित्रांनो. तर ह्या सगळ्याचे सगळे जे हे तिन्ही प्रकारचे सब्जेक्ट आहेत तर ते आता मित्रांनो सगळे असतील 100 मार्काचे. त्याचं क्रेडिट किती असो, 1+1 असो, 0+1 असो, 2+0 काही असो, तर ते असणार मित्रांनो 100 मार्काचे. आता इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलेलं असेल. आता पुढे जाऊया मित्रांनो. पुढं म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी हे अशा प्रकारचे सब्जेक्ट आहेत, तुम्हाला दिसत असतील. आता कोणता सब्जेक्ट किती क्रेडिटचा, तर हा मित्रांनो तुम्हाला पहिला सब्जेक्ट दिसतोय दीक्षा आरंभ, तर 0+2चा आहे हा. मग याच्यामध्ये काय थेरी नाही आहे, फक्त प्रॅक्टिकल आहे. इथं 0+1 म्हणजे काय, थेरी नाही आहे, फक्त प्रॅक्टिकल आहे, AECचा सब्जेक्ट आहे ना. आता या ठिकाणी MDCचा सब्जेक्ट बघा तुम्ही, या ठिकाणी काय आहे, प्रॅक्टिकल आणि थेरी दोन्ही आहे, दोन्ही आहे. या ठिकाणी 2+1चा हा सब्जेक्ट आहे. अशा प्रकारे मित्रांनो जे आता तिसऱ्या सेमिस्टरचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण तुम्ही फिजिकल एज्युकेशन बघा तुम्ही, हा 0+2चा सब्जेक्ट आहे. या ठिकाणी अशाच प्रकारे 1+1चे पण काही सब्जेक्ट आहे. या ठिकाणी काही नीड बेस सुद्धा सब्जेक्ट आहे, नॉन ग्रॅडियल सुद्धा काही सब्जेक्ट आहे. तर ह्या सगळ्यांचं पासिंग वगैरे डिसाईड करत असताना याच्या पुढचा कोर्स काय आहे किंवा हा थेरी प्लस प्रॅक्टिकल आहे की फक्त प्रॅक्टिकल आहे हे तुम्ही समजून घेणं तुम्हाला पहिले गरजेचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला समजेल कसं, तर याच्या पुढं हे जसं मी दिलेलं आहे 1 + 1 असो किंवा काही असो, तर 0 बघायचा कुठे आहे, तर हा जर थेरी 0 जर पुढच्या साईडला असेल समजून घ्या त्याच्या, तर हा आहे फक्त थेरी सब्जेक्ट, आणि 0 जर अगोदरच असेल तर तो आहे फक्त प्रॅक्टिकल सब्जेक्ट. एवढं तुम्ही लक्षात ठेवा, एवढं सोप्या भाषेत मित्रांनो तुम्हाला मी सांगतोय. आता यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कन्फ्यूज झालेले असाल प्रीमिड, पोस्ट मिड आणि तुमची मिड. तर याच्यामध्ये मित्रांनो या तीन प्रकारच्या मिड तुमच्या होणार आहेत आता. तर याला त्यांनी नाव दिलेलं आहे PA. PA म्हणजे काय? Progressive assessment. बरं, मग आता प्रीमिड जी होईल तुमची, तर ही तुमची एका महिन्यानंतर होणार आहे. मग यामध्ये तुम्हाला थेरी असेल, प्रॅक्टिकल असेल आणि प्रॅक्टिकलमध्ये तुम्हाला काही क्वेश्चन्स जे आहेत तर ते विचारले जातील. तुम्हाला असाइनमेंटसुद्धा प्रॅक्टिकलमध्ये लिहिल्या जाऊ सांगितल्या जाऊ शकतात टीचर लोकांनी. त्यानंतर तुम्हाला सॅम्पल कलेक्शन असेल, सर्वे असतील किंवा असे टीचरला ते त्यांची मुभा आहे की ते जे तुम्हाला द्यायचं ते देऊ शकतात. इवन गुगल फॉर्मवर सुद्धा काही टीचर जे आहेत तर ते क्वीज जे आहेत तर ते कंडक्ट करू शकतात. आता मित्रांनो याच्यामध्ये त्यांचा फोकस काय असतो की क्रिटिकल थिंकिंग विद्यार्थ्याची कशी आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग कशी आहे, क्रिएटिव्हिटी तर विचारूच नका, ॲग्रिकल्चरच्या मुलांमध्ये खूप क्रिएटिव्हिटी भरलेली आहे. आता मित्रांनो खाली तुम्ही बघितलं असेल की तुमची mid term exam जी पहिली आपली मिड टर्म व्हायची तसेच टाईपची मिड आहे. यामध्ये 50% सिलेबस तुमचा कव्हर झालेला असला तर ही मिड टर्म जी आहे तर ती तुमच्या घेण्यात येईल. आता या मिड टर्ममध्ये मित्रांनो 80% क्वेश्चन जे आहेत तर ते डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचे असतील, 20% जे आहेत तर ते ऑब्जेक्टिव्ह असेल. म्हणजे 20 मार्काची मिड असली तर 4 मार्क जे आहेत तर ते ऑब्जेक्टिव्ह, 16 मार्क जे आहेत तर ते तुमचे तुम्हाला डिस्क्रिप्टिव्हसाठी. बरं, एक तास त्याच्यासाठी दिलेला असेल. प्रॅक्टिकलसाठी जर बघायला गेलं तुम्ही रिटर्न एक्झाम किंवा प्रॅक्टिकल बेस एक्झाम असेल मिड टर्ममध्ये सुद्धा. आता याच्यामध्ये तुम्हाला पोस्ट मिड पण एक होईल, जी म्हणजे तुमच्या 75% सिलेबस कंप्लीट झाल्यानंतर. मग त्याच्यामध्ये पुन्हा थेरीमध्ये क्वीज आणि असाइनमेंट, प्रॅक्टिकल तुम्हाला दिलेले असतील, तुम्हाला मॅन्युअल वगैरे किंवा काय जे असेल. आता असाइनमेंट देत असताना काही टीचर जे आहेत तर ते खूप जास्त असाइनमेंट देत असेल तर असं करू नका म्हणा, कारण लिमिटेड द्यायची सांगितले आहे. सर्वसाधारणपणे याची 10 ते 12 पेजेस जे आहेत तर ते हँडरिटन असायला हवेत किंवा ग्रुपला पण असाइनमेंट दिली तर चालती, अशा प्रकारचे पुढून इन्स्ट्रक्शन आहेत. आणि मला माहिती आहे असाइनमेंट लिहू लिहू खूप हात दुखतात, माझेसुद्धा स्वतःचे खूप असाइनमेंट लिहू लिहू MBAच्या हात दुखलेले आहेत. त्यामुळे मी हे कष्ट जे आहेत तर ते जाणतो. त्यामुळे टीचर लोकांनी प्लीज असाइनमेंट देऊ नका. दुसरं काही होत असेल तर स्टुडंटला द्यावं. जे पण टीचर माझा हा व्हिडिओ बघत असतील तर प्लीज तेवढं कृपा करा. आता आपण समजून घेऊ मित्रांनो, थेरी प्लस प्रॅक्टिकलवाल्या कोर्सेससाठी पास होण्याला तुम्हाला किती मार्क्स पाहिजे. आता थेरी प्लस प्रॅक्टिकल म्हणजे किती, 2+1चे सब्जेक्ट असू शकतात, 1+1चे असू शकतात, कितीही क्रेडिट असो पण ते 100 मार्काचे असतील. आपला आधीच क्लिअर झालेला आहे. एखादा सब्जेक्ट फॉर एक्झाम्पल तो थेरी प्लस प्रॅक्टिकल आहे. आता तर याच्यामध्ये मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे प्रोग्रेसिव्ह असेसमेंटमध्ये. तर प्रोग्रेसिव्ह असेसमेंटमध्ये तुम्हाला एक प्रीमिड आणि पोस्टमिड दिलेली आहे, है ना. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता फॉर एक्झाम्पल तुमची प्रीमिड आहे तर ही प्रीमिड जी आहे तर ती तुमची 10 मार्काची होईल थेरी, है ना. आता त्यानंतर ही पोस्ट मिड आहे, ही तुमची 10 मार्काची होईल प्रॅक्टिकल या सब्जेक्टमध्ये, तुम्ही लक्षात ठेवा. आता हे झाल्यानंतर या दोन्हीचे मार्क किती होतील, 20. त्यानंतर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी एक तुमची मिड टर्म एक्झाम होईल, जी मिड टर्म मी जसं तुम्हाला सांगितलं डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न त्यांचा 80%, 20% जो आहे तर तो तुमचं ऑब्जेक्टिव्ह असतील. मग ही मित्रांनो होईल किती? 20 मार्काची. त्यानंतर सेमिस्टर एंड तुमची एक्झाम असेल तर ती होईल मित्रांनो तुमची 40 मार्काची आणि त्यानंतर तुमचं प्रॅक्टिकल जे आहे तर ते होईल 20 मार्काचं. आता याच्यामध्ये थेरीचा पार्ट किती आहे ही गोष्ट तुम्हाला एकदा समजली असेल. आता थेरी जर म्हटलं आपण तर थेरी कुठं आहे? ही थेरी आहे 10 मार्काची. त्यानंतर मिडमध्ये तुम्हाला अजून थेरी असेल 20 मार्काची आणि या ठिकाणी परत तुमचे हे 40 मार्क, असे टोटल मार्क मित्रांनो किती झाले तुमचे 70. आता या 70पैकी तुम्हाला थेरीमध्ये जर पास व्हायचं असेल तर तुम्हाला किमान 40% असणं गरजेचं आहे. 40% म्हणजे टोटल थेरीच्या 70पैकी होतात 28 मार्क. तर हे जर 40%मध्ये त्याला कन्वर्ट केलं तर ते होतात 28 मार्क. म्हणजे हे या थेरीचे प्लस या मिड टर्मचे आणि प्लस या सेमिस्टर अँड एक्झामचे, म्हणजे असे टोटल 70 मार्कांपैकी तुम्हाला 28 मार्काला पासिंग आहे. बरं, थेरीमध्ये पास झाले तुम्ही मित्रांनो. आता या ठिकाणी सेपरेट पास आहे, थेरीमध्ये तुम्हाला सेपरेट पास व्हावं लागेल. त्यानंतर प्रॅक्टिकलमध्ये, आता प्रॅक्टिकल किती उरतं? हे 10 मार्काचं प्रॅक्टिकल या ठिकाणी आहे. त्यानंतर या ठिकाणी सेमिस्टर एंडची प्रॅक्टिकल एक्झाम आहे तर ती सुद्धा 20 मार्काची आहे. अशा टोटल किती होतात? 30 मार्काचं प्रॅक्टिकल जे आहे तर ते होतं. बरं, हे 30 मार्काचं प्रॅक्टिकल झालेलं आहे. तर या 30 मार्कापैकी तुम्हाला लागतील 12 मार्क पासिंगसाठी. 30 मार्काचं कसं कसं झालं हे 20 आणि या ठिकाणचं हे प्रोग्रेसिव्ह असेसमेंट म्हटलं तुम्हाला टोटल मार्क जे आहे तर ते तुम्हाला सगळ्याचा सगळा कोर्स मिळून 50 मार्क लागतील. मग आता हे जर तुम्ही खूपच ॲव्हरेज असाल तर तुम्ही या ठिकाणी 28 मार्क पाडले, या ठिकाणी 12 मार्क पाडले, तर तुमचे टोटल मार्क मित्रांनो 40च होत आहे, पण तुम्ही पास होता का मग अशा वेळेस? तर नाही. समजलं का तुम्हाला? तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये 12ही असले, थेरीमध्ये 28ही असले तरी तुम्ही पास होत नाही. तर या दोन्हीपैकी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी 50 मार्क असण्याचं गरजेचं आहे. मग आता मोटामोटी तुम्ही पकडून घ्या, तुम्हाला थेरीमध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी 30 मार्क पडले. ओके, या 28च्या जागी तुम्ही 30 घेतले आणि या 30 पैकीच्या प्रॅक्टिकलपैकी तुम्ही 20 मार्क घेतले तर अशा वेळेस तुम्ही 50मुळे पास होऊ शकता. इथं दोन गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे, तुम्ही सेपरेट तुम्हाला पासिंग घ्यावंच लागेल, प्लस तुम्हाला या ठिकाणी दोन्ही मिळून जे वरचे तुमचे 10 मार्क्स आहेत सेपरेट पासिंग झाल्यानंतर ते सुद्धा घ्यावं लागेल, म्हणजे कंबाईन पासिंगचे. सो अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला टोटल कोर्समध्ये जर या पास व्हायचं असेल थेरी प्लस प्रॅक्टिकलच्या कुठल्याही कोर्समध्ये तर तुम्हाला मिनिमम 100पैकी 50 मार्क असणं गरजेचे आहे थेरी प्लस प्रॅक्टिकल मिळून. अशा प्रकारे हा पॅटर्न तुमच्या I hope लक्षात आलेला असेल. खूप लोकांना कन्फ्यूज झालेलं होतं त्याच्यामध्ये, त्यांनी परत एकदा बघा, मी अतिशय सोप्या पद्धतीत तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी फक्त थेरीवाले जे सब्जेक्ट्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला फक्त लिहायचं आहे, तर अशा वेळेस मित्रांनो तुमची लेखी असाइनमेंट असेल, तुम्हाला प्रोग्रेसिव्ह असेसमेंटमध्ये तुम्हाला या ठिकाणी 20 मार्काची प्रीमिड पोस्टमिड जी आहे तर ती असेल. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला मिड टर्म एक्झाम जी आहे तर ती 30 मार्काची असेल आणि मित्रांनो तुम्हाला सेमिस्टर एंड थेरी एक्झाम जी आहे तर ती तुम्हाला 50 मार्काची असेल. म्हणजे तुमची प्रीमिड, पोस्ट मिड आणि मिड या सगळे मिळून 50 मार्क प्लस तुमच्या थेरी एक्झामचे 50 मार्क, अशा 100 मार्कांपैकी तुम्हाला मिनिमम 50 मार्क घेणं गरजेचे आहेत दोन्ही मिळून. I hope इथं तुम्हाला लक्षात आलेलं असेल. मग तुम्ही याच्यात कशाही प्रकारे त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या करू शकता. आता फक्त जे प्रॅक्टिकलवाले सब्जेक्ट आहेत त्यांना काय, आता प्रॅक्टिकलवाले जे सब्जेक्ट आहेत त्यांना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे की या ठिकाणी तुम्हाला थेरी तर नाही आहे. मग या ठिकाणी तुम्हाला काही जे असाइनमेंट वगैरे असेल किंवा तुमचे काही जे प्रॅक्टिकल वगैरे असेल, म्हणजे थेरी एक्झाम तुम्हाला फायनल पेपर तर या ठिकाणी लिहायचं काम नाही आहे, पण प्रीमिड, पोस्ट मिड आणि मिड या तिन्हीपैकी या तुम्हाला जे 50 मार्क मिळालेले आहेत या 50मध्ये तुमच्या एंड सेम प्रॅक्टिकल किती मार्काचं होणार आहे तर ते 50 मार्काचं होणार आहे. सो अशा सब्जेक्टला मित्रांनो तुम्हाला 50च मार्क घेणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, जे फक्त थेरी आहे त्यांनासुद्धा 50 मार्क, फक्त प्रॅक्टिकल आहे त्यांनासुद्धा 50 मार्क, आणि जे तुमचे मेन सब्जेक्ट आहेत त्यांनासुद्धा 50 मार्क, पण तुम्हाला सेपरेट पासिंगसुद्धा होणं गरजेची आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जर थेरीमध्ये 27 जर मार्क पडले तर तुम्ही फेल आहात थेरीमध्ये, समजलं का? म्हणजे तुमचे थेरी प्लस प्रॅक्टिकलचा वाला जो सब्जेक्ट आपण बोलतोय त्या ठिकाणी तुम्ही फेल होऊन जाल. तुम्हाला प्रॅक्टिकलमध्ये 11 मार्क जरी पडले तरी पण तुम्ही त्या ठिकाणी फेल होऊन जाल. I hope तुम्हाला इथपर्यंत समजलेलं असेल. बरं, आता रूल आहे अटेंडन्सचा. अटेंडन्स म्हणजे तुम्हाला 70% जी आहे तर ती कंपल्सरी करण्यात आलेली आहे आणि काही कॉलेजला ही अटेंडन्स कंपल्सरी आहे, काहीला विद्यार्थी येतात, काहींची एवढी अटेंडन्स नसते. काही कॉलेजमध्ये मी बघितलं आहे की विद्यार्थ्यांना सब्जेक्ट जो आहे तर not register लावले म्हणजे NR लावलेला आहे ड्यू टू शॉर्ट अटेंडन्स. तर या ठिकाणी तुम्हाला असेसुद्धा कॉलेजेस आहेत, तर त्या कॉलेजेसनं जर तुम्हाला NR लावलेला असेल तर अशा वेळेस तुम्हाला तो परत रजिस्टर करता येतो सब्जेक्ट तुम्हाला पुढच्या वेळी. त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट तीसुद्धा लक्षात ठेवायची आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या कॉपी वगैरे पकडल्या गेली तर त्यांनासुद्धा फेल लागतं सगळ्याचे सगळे सेमिस्टर. तर ही गोष्ट तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, त्यामुळे कॉपी करायची नाही. <laughs> जे सब्जेक्ट्स आहेत, जसं की तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं, काही नॉन ग्रॅडियल सब्जेक्ट आहे, काही नीडेड सब्जेक्ट आहे, या सब्जेक्ट्सला कुठल्याही प्रकारचा ग्रेड पॉईंट्स तुम्हाला मिळणार नाही. या ठिकाणी सॅटिस्फॅक्टरी किंवा तुम्हाला not satisfactory म्हणजे यस किंवा NS अशा प्रकारचंच तुम्हाला या ठिकाणी सिस्टम जे आहे तर ते तुम्हाला ट्रान्स्क्रिप्टमध्ये तुमच्या दिसेल, तुमच्या जी फायनल ट्रान्स्क्रिप्ट होईल त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला, तिथं काही वेगळं 7.5 असा काही CGPA त्या ठिकाणी दिसणार नाही. ही एक तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून तुमची कामी, तुमचे ज्या गोष्टी आहेत म्हणजे तुम्हाला जे काय कोर्सेस वगैरे पूर्ण करायचे आहेत तर ते सुद्धा तुमचे तशा प्रकारे तुम्ही करून घ्या. I hope इथपर्यंत तुम्हाला हा पॅटर्न जो आहे तर तो अगदी सोप्या भाषेत समजलेला असेल अशी मी आशा करतो. मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना आमच्या फर्स्ट सेमच्या बॅचला जॉईन व्हायचं आहे त्यांनी शेतीशाळाचा ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी 999 रुपये फीस आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. चांगली टीम जी आहे तर ती माझी त्या ठिकाणी शिकवते. त्यानंतर तुमचे जे क्रेडिट पॉईंट्स आहेत म्हणजे तुमचा CGPA आहे जर तर तो मित्रांनो तुमचा 10 पैकी काउंट होणार आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचा 7.5 असेल तर म्हणजे 75 तुम्हाला टक्के पडले असेल टोटल, तर तो 7.5चा CGPA होऊन जाईल. अशा प्रकारचं हे साधं साधं गणित आहे. तर टोटल क्रेडिट तुमचे काउंट होईल प्लस तुमचा ग्रेड पॉईंट काउंट होईल त्याच्यामध्ये पडलेला, त्याला डिवायडेड बाय तुमचे total credit hour in respective of semester. अशा प्रकारचं ही कॅल्क्युलेशन असेल. ज्यांना नाही जमलं त्यांना आपण परत एकदा मी तुमचा CGPA जर तुम्हाला काढायचा असेल तर ते तुम्ही काढू शकता. याचं वेगळं एखादं गणित आपण पुढच्या एखाद्या याच्यात घेऊन टाकू, काहीही प्रॉब्लेम नाही. I hope मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला समजलेला असेल, तुम्हाला या गोष्टी ज्या आहेत तर त्या लक्षात आलेल्या असेल. ही PDF जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला शेतीशाळाच्या ॲपवर टाकून देईल मी, त्या ठिकाणून तुम्ही डाउनलोड करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. सगळ्यांनी काळजी घ्या.